आज आमच्यासोबत असं काही होईल असं वाटलंच नव्हतं. तर आज आपण सकाळी सकाळी निघालो होतो शिलेदारच्या पाच नंबरच्या शाखेमध्ये. रस्त्यात येता येता असं झालं भो, हा रस्ता पूर्ण पाण्याने भरलेला होता भो, एकदम वाईट झाला आमच्यासोबत हे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
शेवटी आपल्याला पाण्यातूनच चालत जावं लागलं. खूप चिखलही होता, आपलं पूर्ण चिखलाचे पाय भरले होते आणि पूर्ण पॅन्ट ओली झाली होती भो.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति.
नंतर आपण पोचलो भो ताराबादच्या पाच नंबरच्या शाखेत शिलेदारच्या. इकडे आलो तर दादांना मस्त भेटलो. दादांना म्हटलं कपड्यांच्या रेटमध्ये काही कमी जास्त होत असेल ते बघा. दादा म्हणे
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
नंतर आपण आलो बघ घरी. आपले डेली नित्यनियमाचे काम आपण आवरून घेतले. नंतर आपल्याला आज होता भाऊ आपलं रामफळचं झाड डाळायचं. झाड डाळायला लागलो. आपल्या नित्यनियमात काही ना काही कर्मकांड तर होतच असतात मित्रांनो. आज असा कर्मकांड झाला होता भाऊ, आपलं काम करत करत आपली कुऱ्हाड तुटून गेली होती आज. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.